मित्रांनो, Satu vlogs आपलं स्वागत आहे. घरी मी आता पिझ्झा बनवत आहे आणि माझी मेवणी आलेली आहे पिझ्झा बनवायला. चला आता पिझ्झाची तयारी कशी चालली काय करणार आहेस तू?
आज आपण आता चीज कॉर्न पिझ्झा बनवणार आहे. चीज कॉर्न पिझ्झासाठी आपण घेतलेला आहे हा cheese, corn, pizza sauce, Schezwan chutney, mayonnaise. आता आपण फर्स्ट आपण मिओनीज लावून घेऊया. पिझ्झाचा जो बेस आहे तो आपण आधीच बे बेक करून घेतलेला आहे normally one side.
हा, वरती खालचे. आता हजार रुपये कमी आहे, तू हजार.
Mayonnaise नीट स्प्रेड करून घ्यायचं आहे पिझ्झाच्या बेसवरती. त्यानंतर आपल्याला शेजवान चटणी लावायची आहे.
ती थोडीच लावायची, कशी लावायची?
नॉर्मल लावायची आहे, जास्त तिखट पण नाही आम्हाला पाहिजे.
ओके, नंतर
त्यानंतर आपल्याला हा पिझ्झा सॉस जो आहे तो पण नॉर्मलच लावायचा आहे, जास्त नाही. त्यानंतर आपल्याला चीज जे आपण घेतलेलं आहे ना ते आपल्याला लावाय टाकायचं आहे. हे जे चीज आहे ते प्रोसेस चीजच आहे, मोझरेला किंवा वेगळं कुठलं नाही. आता आपण जे कॉर्न घेतलेला आहे तो ह्याच्यावरती टाकून घेऊया.
हम्म. आता कॉर्न टाकलेत का? ओके.
आता हा आपला गार्निश करून रेडी झालेला आहे. पॅन आपण प्रीहीटसाठी ठेवलेला होता, त्याच्यामध्ये आपण थोडा बटर टाकून घेऊया. आणि आता पिझ्झा हळूच आपल्याला उचलून पॅनवर ठेवायचा आहे.
हम्म.
पॅन आपल्याला नॉर्मल फ्लेमवरच ठेवायचा आहे फाय मिनिट्ससाठी फक्त, जास्त वेळ नाही.
ओके.
आणि वरतून असं कवर करून ठेवायचं आहे.
आता पिझ्झा हा रेडी झालेला आहे.
झाला का पिझ्झा?
आपण गॅस ऑफ करून घेऊया आणि वरचं जे कवर आहे ते काढून घेऊया.
हां. ओके.
तुम्ही बघू शकता पिझ्झा हा रेडी झालेला आहे नीट.
ओके,
ओके,
झाला आहे ना? चला घ्या काढून.
आता आपण हा एका प्लेटमध्ये घेतलेला आहे, डिशमध्ये.
आता कटिंग कराल ना?
आता आपण ह्याला ना एट पार्ट्समध्ये डिवाइड करू.
ओके. झालंय, कट कट करून झालं ना?
स्टार्ट केलं. आता कट करून झालेला आहे पिझ्झा, पण एट पार्ट्समध्ये डिवाइड केलेला आहे त्याला.
ओके, मग आता खायला रेडी.
आता आपण त्याच्यावरून खायला रेडी करू.
नाही, आता काय टाकणार मग?
आता आपण चिली फ्लेक्स टाकू वरून
ओके.
आणि मग ऑरिगॅनो टाकूया.
नंतरला
अशा प्रकारे आपला जो पिझ्झा आहे, चीज कॉर्न पिझ्झा, तो रेडी झालेला आहे.
बघू कसं झालंय. मस्त झालंय. इन्ग्रेडियंट परफेक्ट पडले आणि सेम पिझ्झा टाईप झालेला आहे.